हा रामराम शेतकरी मित्रांनो, भारत शेतकरी मित्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कापूस या पिकाला ड्रिचिंग कोणती करायची. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापसा आपल्या कापसामध्ये जर पिवळेपणा असन, जर झाड अशक्त अशक्तपणा असन, तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो ड्रिचिंग करणं हे आवश्यक आहे. काही शेतकऱ्याचे बरेच कापूस असे पिवळे पडून असे उबाळत आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ड्रिचिंग कोणती करायची मी हे तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला कापूस एक एकदम नंबर एक आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम नंबर एक कापूस आहे. तरी आपण ड्रिचिंग करत आहोत कारण की वाढ झपाट्यानं झाली पाहिजे आणि झपाट्यानं होऊन वाढ एकदम व्यवस्थित झाली पाहिजे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आपण आज ड्रिचिंग करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं की जे आता बघा, आपण मी आता कोणती कोणती ड्रिचिंग करत आहे आणि कोणतं कीटक आपला संजीवक टाकत आहे हे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा आहे हुमिक ॲसिड. हुमिक ॲसिड आहे शेतकरी मित्रांनो, हे टाकायचं आहे आपल्याला चाळीस ते पन्नास मिली एका पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एन पी के बूस्ट, हे बघू शकता तुम्ही, एन पी के बूस्ट एका पंपासाठी घ्यायचं आहे आपल्याला पन्नास ग्रॅम. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण कापसाची आळवणी तुम्हाला सांगत आहोत. तर एन पी के बूस्ट घ्यायचं आहे एका पंपासाठी पन्नास ग्रॅम. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरं वाढीसाठी घ्यायचं आहे अजून आपल्याला एकोणीस एकोणीस, हे बघू शकता तुम्ही, एकोणीस एकोणीस घ्यायचं आहे आपल्याला शंभर ग्रॅम. एका पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम घ्यायचं शेतकरी मित्रांनो. तर असं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही ड्रिचिंग करू शकता शेतकरी मित्रांनो. हे ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. ज्याची ज्याचा कापूस समजा वाढ होत नाही आहे, खत टाकूनसुद्धा वाढ होत नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही जे जर ड्रिचिंग तुम्ही केली तर शंभर टक्के तुमचा कापूस वाढीला लागेल आणि वाढ भर झपाट्यानं होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आपल्या शेतामध्ये जे अन्नद्रव्य असतात ते कापसाचे मुळं उचलत नाही, उचल होत नाही, त्याच्यामुळं आपण आपल्याला काय टाकायचे एन पी के बूस्ट. हे बूस्टर कंपनीचं आहे शेतकरी मित्रांनो. एन पी के बूस्ट हा पन्नास ग्रॅम टाका. याच्यामुळं काय होईल की जे आपल्या जमिनीमध्ये जे आपण नत्र टाकतो तर एन पी के जे असतं आपल्या जमिनीमध्ये नत्र असतं ते असंच पडून राहतं, ते कापसाच्या मुळ्या घेत नाही, ते उचल होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला हे एन पी के बूस्ट आपल्याला टाकायचे. एका पंपासाठी पंधरा लिटर टाकायचे शेतकरी मित्रांनो. तर अशी ड्रिचिंग करा तुम्ही, तुमचा कापूस शंभर टक्के एकदम नंबर एक होईल. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता आपला कापूस दाखवतो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे आपला कापूस आहे. तर आपण याला आठ दिवस झाले ड्रिचिंग केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही कलर कलर बघा आणि शायनिंग बघा, एकदम वाढ अजून एक एकदम. आता हे कापूस आपला तीस तीस एकतीस दिवसात झालेला आहे. तर फुटवे आणि वाढ बी चांगली आहे. एक नंबर एक प्लॉट आहे आपला, बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर असा हा फायदा आहे शेतकरी मित्रांनो आपण ड्रिचिंग केल्याचा. एकदम नंबर एक तुमचा कापूस राहील, वाढ झपाट्यानं होईल आणि तुमचा कापूस नंबर एक राहील शेतकरी मित्रांनो. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. तुमच्या कापसाची आळवणी जर केली तर शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल आणि तुमच्या कापसाची वाढ झपाट्यानं होईल. तर आपण तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिलं घ्यायचं आपल्याला रायझर जी होमिक ॲसिड हे घ्यायचं आहे चाळीस ते पन्नास मिली आणि एन पी के बूस्ट घ्यायचं आहे आपल्याला पन्नास ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस घ्यायचं शेतकरी मित्रांनो शंभर ग्रॅम. तर असे तिन्हीचे कॉम्बिनेशन करून तुम्ही ड्रिचिंग करू शकता आपल्या कापसाच्या पिकाला. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.